हॅलो, आत्ता सध्या IPL चालू आहे आणि IPLमध्ये Dream 11, My 11 Circle app, Winzo app हे सगळे ॲपच्या ॲडव्हर्टाईज ज्या असतात त्या आपल्याला यायला चालू होतात आणि त्याचं ॲडव्हर्टाईजमेंट इतकं छान असतं की आपणसुद्धा भुलून जातो आणि ते ॲप वापरावे, इन्स्टॉल करावे, आपल्या मोबाईलमध्ये असावेत असा मोह काय आपल्याला आवरत नाही. आणि आपण IPLच्या दरम्यामध्ये Dream 11 असे वेगवेगळे जे फॅन्टसी ॲप्स आहेत त्याच्या जाळ्यात अडकलं जातो. आता Dream 11मध्ये काय आहे की आपल्याला दोन जर समजा RCB आणि चेन्नई सुपर किंग अशा दोन मॅचेस असतील तर त्याच्यामधील आपल्याला चांगला कॅप्टन चूज करायचा असतो किंवा चांगले खेळाडू आपल्याला चूज करायचे असतात आणि त्यावर बेट लावायची असते. आणि मग जो खेळाडू चालेल, जो खेळाडू विकेट घेईल, जो खेळाडू कॅच पकडेल, जो खेळाडू किती रन काढेल त्यानुसार आपल्याला पॉईंट मिळत असतात आणि त्यानुसार 1000, 10,000, 1 लाख, 1 कोटी आणि आत्तानुसार 11 कोटी इतकेसुद्धा बक्षिसं मिळतात. आता हे ऐकायला किती छान आणि सोपं वाटलं ना की Dream 11वर जा, टीम बनवा, आपले आवडते खेळाडू सिलेक्ट करा, आपल्या स्किल्स दाखवा आणि बक्षीस जिंका. पण मित्रांनो, खरंच हे इतकं सोपं असेल का? आता एक बेसिक सांगते. हे Dream 11 app जे आहे ना, हे गुजराती माणसांनी, दोन गुजराती मित्रांनी चालवलेलं आहे. आणि गुजराती माणूस हा कधीच दुसऱ्याला करोडपती करण्यासाठी उद्योग खोलत नाही, तर तो स्वतः करोडपती व्हावा ह्याच्यासाठी तो उद्योग चालू करत असतो. तर इथंही असंच आहे. Dream 11वरून तुमच्या आमच्यासारखे किती लोक करोडपती झाले हे माहीत नाही, परंतु Dream 11 वरून ही कंपनी मात्र कोट्यावधींमध्ये टर्नओव्हर करत आहे. आता Dream 11 या कंपनीचा बिझनेस कसा वाढला हे तुम्हाला ह्या चार्टवरून दिसतच असेल. 2014मध्ये फक्त 10 लाख लोक या Dream 11चे युजर्स होते. 2016मध्ये 20 लाख, 2018मध्ये 4 कोटी 50 लाख आणि 2025मध्ये जवळजवळ 20 कोटी लोक Dream 11 खेळत आहेत. आणि याच्यावरून तुम्हाला कळतच असेल की Dream 11वरती किती युजर्स आहेत. आणि हे एक फॅन्टसी ॲप आहे जिथं तुम्हाला काहीतरी मूल्य देऊनच तुम्हाला इथं टीम बनवता येते. म्हणजे IPLच्या काळात जवळजवळ 200 कोटी नफा हा प्रत्येक दिवशी Dream 11ला होत असतो. तर आता याच्यावर म्हणजे कळलं ना तुम्हाला की लंबोर्गिनी झालं, 11 कोटी झालं, ही आपल्यासाठी नाही आहे, ही फक्त त्या लोकांनाच मोठं होण्यासाठी आहेत. आता या काही लोकांनी ह्या Dream 11च्या विरोधामध्ये अगदी कोर्टाचे दारंसुद्धा खटखटले होते, परंतु कोर्टाचं काय म्हणणं आहे की हा एक फॅन्टसी गेम आहे आणि तो काय सट्टा नाही, कारण हा स्किल्सचा गेम आहे ज्यामध्ये तुम्ही आपल्या स्किल्सचा वापर करता, योग्य ती टीम निवडता आणि मग जिंकता. बरोबरच आहे ना? इथं ते लोक आपल्याला येत नाहीत ना म्हणायला की खेळा खेळा, आपणच तिथं जातो, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करतो, पैसे देतो, टीम घेतो, सट्टा म्हणजे टीम निवडतो, प्लेयर्स निवडतो आणि त्यानंतर खेळतो. म्हणजे हा पूर्णतः आपला स्वतःचा निर्णय असतो. त्याच्यामुळे ह्या कंपनीला आपण दोषी ठरवू शकत नाही. दोषी आपण आपण स्वतःलाच ठरवलं पाहिजे. आता फॅन्टसी गेम म्हणजेच कोण बनेगा करोडपती हा सुद्धा फॅन्टसी गेम आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागत नाही. डायरेक्ट तुम्ही जाता, तिथं हॉट सीटवर बसता, त्यानंतर तुम्ही जितके उत्तरं देता तितके पैसे तुम्हाला मिळतात. परंतु या ठिकाणी लाखाचे 12,000 कधी होतात आणि चल ना 10 रुपयाची टीम आहे, 20 रुपयाची, 20 रुपये लावून पाहू, 100 रुपये लावून पाहू, 500 रुपये लावून पाहू, असं म्हणणारे बरेचसे कार्यकर्ते आपल्या इकडं भेटतील. आता Dream 11वरती तुम्हाला 49 रुपये लागतात की जे करून तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करता येतं किंवा तुम्हाला खेळता येतं. आता Dream 11ला खरंच स्किल गेम म्हणता येईल का, तर याचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करू. आता Dream 11मध्ये तुम्हाला कितीही ज्ञान असेल, कितीही क्रिकेटचा संपूर्ण अभ्यास असेल आणि कितीही स्किल्स असतील तरीसुद्धा समजा तुम्ही काही पॉईंटपर्यंत पोहोचले आणि एखाद्याने रँडम सट्टा लावून एखादी टीम बनवली असेल आणि ती टीम जर जिंकली तर सगळे पॉईंट्स असं म्हणजे जे बक्षीस आहे ते त्याला मिळतं. म्हणजे इथं तुमच्या एवढ्या अभ्यासाचा, स्किल्सचा काय उपयोग आहे का? नाही. तर KBC झालं, जे असे स्किल्स गेम असतात तिथं संपूर्णतः तुमचं स्किल डिपेंड असतं, तुमच्या ज्ञानाचा वापर तिथं तुम्हाला करावा लागतो आणि त्यानुसार तुम्ही तिथं बक्षीस जिंकत असतात. परंतु हा पूर्णतः सट्टा आहे, हा पूर्णतः तुमचं Dream 11 पूर्णतः तुमच्या लकवर डिपेंड आहे. आणि KBC झालं, त्यानंतर बाकीचे जे स्किल्स गेम आहेत ते तुमचे जे आहेत ना ते तुमच्या स्किल्सवर आणि थोड्याफार लकवर अवलंबून आहेत. परंतु Dream 11 हे पूर्णतः तुमच्या लकवर अवलंबून आहे. आणि त्यामुळेच की आता समजा Dream 11 तरीसुद्धा सरकार हे बॅन का करत नाही आहे, कारण की Dream 11मध्ये सरकारबरोबरच त्या कंपनीचासुद्धा यामध्ये फायदा आहे आणि त्यामुळे सरकार याला स्किल गेम म्हणत आहे. परंतु हे आपल्याला कळलं पाहिजे की हा स्किल गेम आहे का हा आपल्याला गंडवण्याचा गेम आहे. आपण गणतोय, आपला वेळ वायाला जातोय, आपण आपले कामं सोडून टीम बनव, हे कर, ते कर, त्या विचारांमध्ये जातोय आणि आपल्या हातात काहीच येत नाही. कितीही तुमच्याकडे स्किल असू दे, किती काही असू दे, 100, 200, 500, 1000च्या वर Dream 11वरती तुम्ही जिंकू शकत नाही. आता इथं समजा 2 मॅचवरती सट्टा लावा म्हणजे गेम भरवायचा असेल तर 100 रुपये तिकीट असेल, थोडक्यात समजून घ्या. आणि 1 लाख लोकांनी जर त्याच्यावरती सहभाग घेतला तर Dream 11कडे येतात किती? 10 कोटी रुपये येतात. त्यानंतर Dream 11 त्याच्यातली 30% रक्कम हाऊसअप म्हणजे आम्ही गेम भरवला आहे याच्यासाठी स्वतःकडे ठेवते. त्यानंतर उरले किती? 7 कोटी. त्यावरती 20% हा सरकार टॅक्स लावते, म्हणजे राहिले किती? 5 कोटी रुपये. आणि मग हे 5 कोटी रुपये त्या 10 लाखातील लोकांना म्हणजे जो विजेता ठरेल त्यालाही बक्षीस म्हणून 5 कोटी रुपये दिले जातात. आता त्या 10 लाखांमधला जो खूप स्किल्स आहे तो सुद्धा विजेता असू शकतो किंवा एक रँडम सट्टा लावला आहे म्हणून असा व्यक्तीसुद्धा विजेता असू शकतो. आता विजेत्या व्यक्तीला 5 कोटी रुपये भेटले, त्याच्यावर सरकार तुमच्याकडून टॅक्स घेत असते. तिथे देखील सरकार तुमच्याकडून 20% टॅक्स घेत असते आणि मग उरलेली रक्कम त्या विजेत्याला मिळत असते. म्हणजे सरकारला Dream 11 या कंपनीकडून प्लस विजेत्याकडून जवळजवळ 30 ते 40% रक्कम भेटत असते आणि त्यामुळे सरकार हा गेम बंद करत नाही. आता तुम्हाला सगळ्यांनाच वाटत असेल की हा जर इतका रिस्की गेम आहे तर हा सरकारनं लीगल कसा केलेला आहे, Dream 11 legal कसं आहे? तर आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या विवेकबुद्धीवर सोडलेल्या असतात. जसं की दारू पिणं, सिगरेट ओढणं हे खराब आहे, परंतु हे तुमच्या विवेकबुद्धीवर आहे की ती प्यायची की नाही प्यायची हे तुमच्यावर आहे. तसंच Dream 11 हे जरी तुमचे पैसे जात असेल, वेळ जात असेल, तरीसुद्धा तो खेळायचा का नाही हे संपूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आपल्याला आता अशी सुद्धा विचार करणारे लोक असतात की काय 2 महिन्यांची तर गोष्ट आहे आणि 2 महिन्यांनी असं होऊन होऊन काय होणार आहे, तेवढंच एंटरटेनमेंट होतं, टीम म्हणजे लावली, 2 पैसे कमवले तर कमवले किंवा हारले तर हारले. परंतु हे फॅन्टसी गेम आहेत ना, हे एक ॲडिक्शन आहे, हे एक प्रकारचे व्यसन आहे. तुम्ही एकदा जर याच्यामध्ये गेले ना तर तुम्हाला आज समजा 10 रुपये तुम्ही 10चे 20 रुपये झाले आणि तर मग तुम्ही उद्या 20वर बेट लावणार आणि त्यानंतर तुमचे पैसे गेले तर तुम्ही परत म्हणणार की नाही आता माझे 20 गेले, मला 20 तर आधी भेटले होते, मग मी पुन्हा परत पैसे लावतो. तर अशा पद्धतीने याचं ॲडिक्शन होतं आणि मग आपण सारखं कंटिन्यू त्या गोष्टी बोलतो आणि त्याच गोष्टी करण्यामध्ये आपला वेळ वाया घालवतो. आता याच्यात काय होतं, व्यसन लागतं आणि व्यसन लागल्याच्या नंतर काय होतं, मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की जर समजा पहिल्यांदा आपण पैसे जिंकलो तर आपण पुन्हा लावतो, पहिल्यांदाच हारलो तर तिथे एक इगो प्रॉब्लेम होतो की माझ्यासारख्या हुशार मुलाला किंवा माझ्यासारख्या हुशार व्यक्तिमत्व, क्रिकेटचं नॉलेज असणारं पैसे हारूच कसं शकतं, चला आपण सेकंड ट्राय मारू. आणि असं करत करतच, कारण याच्यामध्ये एंट्री फी कमी आहे, अगदी 50 रुपये 100 रुपये, त्याच्यामुळे आपण काय विचार करतो की जास्तीत जास्त जाऊन जाऊन जाणार किती, 50-100. परंतु पहिल्याच पावलाला जर आपण सावध झालो तर आपण 50, 100, 500मध्ये आवरतो. परंतु आपण जिंकत जिंकत गेलो तर त्यानंतर आपण जास्त पैशाची बेट लावतो आणि मग तिथं सगळा राडा होऊन जातो.
आता आपण गेममध्ये जेव्हा तीन तीन, चार चार, पाच पाच टीमला म्हणजे टीम बनवतो आणि त्याच्यामागे पैसे मॅक्झिमम आपण हरतच जातो. रोज संध्याकाळी 4 तास आपण गेम म्हणजे ती गेम बघण्यामध्ये घालवतो. आता गेम म्हणजे मॅच बघण्यामध्ये घालवतो. मॅच बघणं हे चुकीचं नाही आहे, परंतु तोच वेळ आपण जर एखाद्या कन्स्ट्रक्टिव्ह कामासाठी दिला तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. मॅच चालू होताना आपण करोडपती व्हावं हे स्वप्न बघून आपण मॅच पाहत असतो, परंतु मॅच संपत संपत येता येता आपले 49, 99 रुपयेसुद्धा आपल्याला मिळतात की नाही या आशेवर आपण असतो. आता ड्रीम इलेव्हनची ॲडव्हर्टाइजमेंट करणारे क्रिकेटर, मग ते रोहित शर्मा असू दे, त्यानंतर पांड्या असू दे किंवा भुवनेश्वर ते हे धोनी असू देत, हे मोठे मोठे दिग्गज खेळाडू हे ऑलरेडी करोडपती आहेत आणि त्यांना ड्रीम इलेव्हनचं मार्केटिंग करण्यासाठी सुद्धा करोडो रुपये दिलेले असतात. त्याच्यामुळं त्यांचं सेटच असते, पैसे जातात ते आपलेच जातात. ॲडव्हर्टाईज मार्केटिंग करायला पैसे हे आपल्याकडूनच घेतलेले, आपण हारलेलेच पैसे असतात जे त्यांना दिले जातात. आता आपण म्हणू की आता हे एवढे चांगले खेळाडू आहेत, हे का याची ॲडव्हर्टाइजमेंट करतात? तर प्रत्येकाला इथं पैसा कमवायचा असतो, मग तो by hook or by crook. त्याच्यामुळे आपली संवेदन म्हणजे आपली विवेकबुद्धी किती आहे आणि आपण कुठल्या गेममध्ये जरी समजा Dream 11 हा इझी वे वाटत असेल की आपल्या स्किल्स आणि आपल्या प्रोडक्टिव्हिटीचा वापर करून पैसे कमवण्याचा, परंतु त्याच्यामध्ये 99% हे आपल्याला अपयशच आहे. त्यामुळे आपण ह्या गोष्टी करायच्या की नाही करायच्या, किंवा आपण आपला तो जो वेळ आहे तो जर एखाद्या वेगळ्या चांगल्या कामासाठी घातला तर नक्कीच आपल्याला त्याच्यातून फायदा होतो आणि काहीतरी त्याचा मोबदला आपल्याला मिळतो. म्हणजे आपण पूर्णतः त्या गोष्टीतून काही हरत असं नसतं. त्याच्यामुळे मला फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं असतं की गेम आहे तो गेमच्या दृष्टिकोनातूनच बघा, क्रिकेट आहे क्रिकेटच्या दृष्टिकोनातूनच बघा. त्याच्यातून मी करोडपती होईल किंवा मी खूप मोठा होईल, कारण की एका मॅचच्या वेळेस जवळजवळ 10 ते 20 लाख लोक त्याच्यावर बेट लावत असतात आणि त्याच्यातून आपण जिंकणार. मग तो आपण इतकं आपलं लक एवढं चांगलं आहे का किंवा आपण जिंकणार, जिंकलो तर खूपच चांगलं, परंतु त्या जिंकण्याच्या आशेवर आपले किती पैसे जातात आणि पैसे जाऊनची जाऊन आपला किती वेळ जातो हे सुद्धा बघणं गरजेचं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ बघून काहीतरी लोक Dream 11 खेळण्यापासून म्हणजे लांब जातील हीच आशा.